नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. वारकरी संप्रदाय हा संत तुकाराम महाराज आणि ज्ञानोबाच्या विचारांचा विषय आहे मित्र हो, लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या आस्थेचा एक मोठा आधार आहे आणि नव्या पिढीसाठी संस्काराचा स्रोत आहे. कीर्तनकारांच्या माध्यमातून देव आणि भक्त यांची सांगड घालण्यासाठी केवळ एक चांगला सदुपयोग होतो या कीर्तनकारांचा. परंतु यातील काही कीर्तनकार लोकांना कीर्तनाच्या माध्यमातून अध्यात्म सांगायचं सोडून भारतीय जनता पार्टीचा प्रचार करणं या लोकांनी हल्ली सुरू केलं आहे. असा अनेक दिवसांपासून कीर्तनकारांवर हा आरोप होतो आहे मित्र हो. नुसता आरोप नाही तर सोशल मीडियावर अशा प्रकारचे काही महाराजांचे व्हिडिओ पुढे आले आहेत. आपणही पाहिले असतील किंवा बघा, यूट्यूबवर सर्च करा. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पंढरपुरात यासाठी फार मोठी सभा देखील झाली होती, हेही माहिती आहे. ही निवडणूक नाही तर धर्मयुद्ध आहे असंही काही कीर्तनकार जाहीर कीर्तनातून तेव्हा लोकांपुढे बोलत होते. असाच एक प्रकार संगमनेरमधील घुलेवाडी इथे हल्ली घडला आहे. एक 2-4 दिवसाच्या अगोदर संग्राम_भंडारे महाराज यांचं या गावात कीर्तन आयोजित केलं होतं. हे कीर्तन सुरू असताना या हिंदुत्ववादी महाराजांनी सत्तेत असलेल्या राजकीय पक्षातील काही नेत्यांचं नाव घेऊन त्यांची स्तुती केली, त्यांचं कौतुक केलं. परंतु पुढे प्रेक्षकांमध्ये बसलेल्या एका युवकाने उभं राहून त्या महाराजांच्या वक्तव्याचा जाहीर विरोध केला, निषेध केला. तो प्रेक्षक बाळासाहेब थोरात यांचा निकटचा कार्यकर्ता आहे अशी माहिती हल्ली आहे. परंतु व्हिडिओ फुटेज त्या कीर्तनाचे अजूनपर्यंत बाहेर आले नाहीत. त्यामुळे घडलेला हा प्रकार महाराजांना आवडला नाही आणि सुरू असलेल्या कीर्तनाच्या मध्येच त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात राडा निर्माण झाला, राडा सुरू झाला. त्यानंतर काही हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चे काढलेत, अनेक टीव्ही चॅनल्सवर महाराष्ट्रभरात डिबेट सुरू झाल्यात. त्यातील काही डिबेट्समध्ये भाजपाचे प्रवक्ते tusharbhosle आणि स्वतः कीर्तनकार संग्राम_भंडारे हे देखील सहभागी झाले होते. कीर्तनात असा गोंधळ यापुढे घडला तर आम्हाला नाथुराम गोडसे व्हावं लागेल असं वादग्रस्त विधान या दोन्ही महाशयांनी त्या टीव्ही डिबेट्समध्ये केलं किंवा लोकांपुढे बोलताना त्यांनी हे म्हटलं अनेकदा. महाराष्ट्रभरात या विषयाने सध्या मित्र हो अतिशय जोर धरलेला आहे. कीर्तनाचे शिक्षण घेताना काही प्रोटोकॉल्स कीर्तनकारांनी पाळावे हे शिक्षण दिलं जात असतं.
तसंच आपल्याला माहिती असेल, आपण अनेकदा वाचलंही असेल, 3/10/1966ला हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकर यांनी एका कार्यक्रमात विद्यार्थ्यांपुढे भाषण करताना काय सांगितलं होतं ते बघा. कीर्तनकारांसाठी देखील काही आचारसंहिता आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी सांगितलं होतं की श्रोत्यांच्या मनात विकार उत्पन्न होणार नाही याची दक्षता कीर्तनकारांनी घेणं गरजेचं आहे. कीर्तन करताना कीर्तनाच्या केंद्रस्थानी फक्त देव आणि देवाचे भक्त एवढाच विषय असायला पाहिजे, असंही त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं. त्याचप्रकारे कीर्तनात कुठेही राजकारण येऊ नये अशाही आचारसंहितेचं कीर्तनकारांनी पालन करायला पाहिजे, असं देखील मामासाहेब दांडेकरांनी सांगून ठेवलं आहे. परंतु मित्र हो, एक लक्षात घ्या, कोण काय सांगून गेलं यापेक्षा काय महत्वाचं आहे ते लक्षात घ्या. प्रेक्षकांच्या आत्म्यापर्यंत अध्यात्म पोहोचविण्यासाठीचं माध्यम म्हणजे कीर्तनकार असतात, हे सर्वांना ठाऊक आहे, हे सर्वश्रुत आहेत. त्यामुळे अलीकडे कीर्तनकार ज्ञानोबा आणि तुकोबांच्या देखील पुढे गेले आहेत का, हा असा संतप्त सवाल महाराष्ट्रात हल्ली उभा झाला आहे. मित्र, गेल्या 8 ते 10 वर्षात भारतीय जनता पार्टीने हिंदुत्वाच्या नावाखाली अराजकता चालवली आहे, असाही संतप्त सवाल सध्या डोळ्यासमोर आहे. मित्र, लहान मोठा जो तो हल्ली राजकारणावर बोलू लागला आहे, राजकारणावर भाष्य करू लागला आहे आणि हिंदुत्वाच्या नावाखाली या महाराष्ट्रात अराजकता निर्माण झाली आहे असं वाटायला लागलं आहे. मित्र, हिंदुत्व हा शब्द घेऊन आपण कुठेही वाद घातला किंवा जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं काम केलं तरी देखील आपल्या पाठीशी आपलं काहीही वाकडं होणार नाही, आपल्या पाठीशी, कारण सत्ताधारी ठामपणे उभे राहतात हे त्यांना ठाऊक आहे. त्यामुळे काहीही केलं तरी आपल्या केसालाही धक्का लागणार नाही असा विश्वास, असा आत्मविश्वास लोकांमध्ये, अशा प्रकारच्या लोकांमध्ये निर्माण झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सामाजिक वातावरण सध्या अतिशय दूषित होऊ लागलं आहे. सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय जनता पार्टीने कट्टर हिंदुत्वाचा आधार घेतला, आपल्या सर्वांना ठाऊक आहे, इथपर्यंत ते ठीक आहे. परंतु आता सत्ता प्राप्त झाली आहे ना, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी किंवा फडणवीस आहेत, मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री देखील तेच आहेत, त्यामुळे हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कीर्तनकारांचा उपयोग होत असेल आणि त्यातून काही ठिणग्या उडत असतील तर ते कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने अजिबात चांगलं नाही, कारण अजूनपर्यंत तरी हिंदू राष्ट्र झालं नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे दोन्ही विचारसरणीचे लोक इथे राहतात. एखाद्या कीर्तनात किंवा एखाद्या अशा प्रकारच्या कार्यक्रमात अध्यात्म समजण्यासाठी येणारा प्रेक्षक हा भारतीय जनता पक्षाचा किंवा संघाच्याच विचारधारेचा असेल असं समजून कीर्तनात काहीही बरडण्याचा अधिकार जर भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारे कीर्तनकारांना दिला असेल तर हे अजिबातही योग्य नाही. उद्या एखादा आणखी कुठला पक्ष सत्तेवर आला, उद्या काँग्रेस सत्तेवर आली तर ते देखील अशाच प्रकारे वागतील आणि हा एक प्रकारचा कायमचा पायंडा या महाराष्ट्रात पडेल. हे मुख्यमंत्री महोदयांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि अशा कीर्तनकारांना खतपाणी घालण्याचं मुख्यमंत्र्यांनी टाळायला पाहिजे, किंवा ते खतपाणी घालत नसतील तर त्यांनी अशा प्रकारे एक परखडपणे भूमिका घेऊन व्यक्त व्हायला पाहिजे या विषयाकडे, अशी अपेक्षा आहे महाराष्ट्रातील जनतेची. मित्र हो, असो, आज या विषयात एवढंच. आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा जाता जाता तीच माझी एक नम्र विनंती, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर तुर्तास चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.